म्हणजे हे
साहेब, मला एक सांगा, हे बोटिंग एक्झॅक्टली कधी बंद झालं आणि काय कारणानं बंद झालं?
शंभूराज देसाई निवडून आले, स्टार्ट आले की पहिला त्यांनी तोच ठोका चढवला की पहिलं बोटिंग बंद केलं. काही काही कारण नाही.
नमस्कार. आज आपण कोयना या ठिकाणी आलो, जिथे कोयना धरण आहे आणि इथे आम्ही आल्यानंतर असं पाहतोय की पर्यटकांची संख्या तर कुठे दिसतच नाही, रोडावलेली आहे. एकदम भकास वातावरण वाटलं. आम्ही अधिक चौकशी लोकांच्या, इथले व्यावसायिक असतील, हॉटेल व्यावसायिक किंवा इतर तसं प्रकारातील व्यावसायिक असतील, यांच्याकडे सहज चौकशी केली की बाबा काय पर्यटन गेल्या 8-10 वर्षात पर्यटन वाढलंय की कमी झालंय, जर कमी झालं असेल तर ते का झालंय, या संदर्भात त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली. आता आपल्या समेत साहेब, आपलं नाव सांगा.
शंकरराव शिंदे.
इथलेच का तुम्ही?
कोयना नगर, कोयना नगर.
काय व्यवसाय आपला?
माझं हॉटेल आहे, यशराज हॉटेल म्हणून आहे माझं.
काय सांगाल, पर्यटक गेल्या काही 5-10 वर्षामध्ये पर्यटक वाढलेत, कमी झालेत?
कमी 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 झाले, पूर्णपणे कमी झाले.
काय कारण असावं?
कारण म्हणजे आता हे इथं जे मच्छीमारी नाही, दुसरी गोष्ट.
मच्छीमारी म्हणजे आधी होती का?
बोटिंग नाही.
नाही नाही, मच्छीमारचं आधी होतं का धरणामध्ये का?
होतं, होतं.
ते कधी बंद केलं?
होतं, त्याचं आता 10 एक वर्ष झाली, 10-15 वर्ष झालं.
बंद झालं, त्यामुळे पर्यटक
आणि कोयनेचा मासा हा प्रसिद्ध असतो, त्यामुळे खाण्यासाठी लोक पर्यटक इकडं येतात. परंतु आता तो बंदच झालेला आहे पूर्णपणे.
आकर्षित होतात.
आता मच्छीमारी करून देत नाही. आणि दुसरी गोष्ट, बोटिंग बंद झालेलं आहे.
बोटिंग पण बंद केलं.
बोटिंग बंद झालेलं आहे आणि दुसरी गोष्ट, काही सुधारणा नाही. काही पॉईंट्स आहेत आमचे, महाबळेश्वरपेक्षा बी चांगली पॉईंट असतात, ते डेव्हलप नाही आणि बघण्यासारखं कमी असल्यामुळं धरणावर बी कोयना धरणावर जाण्यायेण्यासाठी पूर्णपणे बंदी आहे. आणि त्याच्यामुळं काय पर्यटक इकडं काय येत नाही ना. रस्ते नाही.
रस्त्याचं काम बरेच वर्ष
रस्त्याचा MTDC आमचा हुंबळी म्हणून MTDCमध्ये आहे, तिथं गव्हर्नमेंटचं MTDC आहे.
हां हां
तर त्या ठिकाणी जाण्यायेण्यासाठी बी रस्ता सिंगल आहे, जाण्यायेण्यासाठी त्रास होतो, त्यामुळे पर्यटक येत नाही.
येत नाही, येत नाही.
असं
तुम्ही आता म्हटलं की या कोयना धरण परिसराच्या जवळपास काही पॉईंट्स आहेत, एक दोन पॉईंट सांगा काय कुठला?
पॉईंट्स मग एक तोरणे गाव म्हणून आहे, तिकडे एक पॉईंट्स आहे, पॉईंट आहे. मग नवजाच्या पुढं जे आहेत का नाही, जंगली जयगड म्हणून आहे, तो बी डेव्हलप झाला पाहिजे. वरचा जो पठाराचा भाग आहे, म्हणजे नवजाच्या वरच्या बाजूचा, तो एक डेव्हलप झाला पाहिजे. तिथून चिपळूण दिसतं पूर्ण खाली, चिपळूणचा परिसर पूर्णपणे कोकण दिसतो, तर तो एक व्यवस्थित झाला पाहिजे सगळे. म्हणजे असे बरेच पॉईंट आहे. कोयना नगरमध्ये बरेच आहेत छोटे मोठे पॉईंट असे की जे जिथं पर्यटक रुळू शकतो, थांबू शकतो, पण ते होत नाही.
तुम्ही तो हॉटेल व्यवसायाचं सांगितलं, तो साधारणतः तुम्ही कधी सुरू केला होता हो?
आणि जवळजवळ आता जरी आमचे झाले की 12-13 वर्ष झाली.
सुरुवातीला चांगलं चालू म्हणजे तेव्हा पर्यटक येत होते.
चांगला चांगला बेस्ट चांगला. होतो होतो होतो.
तेव्हा मच्छी मार होती, बोटिंगला परमिशन होती.
बोटिंग होतं त्यावेळेला.
विशेष इथलं नेहरू उद्यान प्रसिद्ध होतं.
हा, नेहरू उद्यान प्रसिद्ध येतात पण एवढं जास्त, कारण त्यात बदल होत नाही ना, काही व्यवस्थित अपडेट होत नाही अजून, म्हणजे सुधारणा व्हायला पाहिजे.
आता येतात का अच्छा, जे पर्यटकांना जे बघायला पाहिजे, समाधान वाटायला पाहिजे, तसं काहीच नाही.
होत नाही, होत नाही असं आहे.
अच्छा, म्हणजे थोडक्यात तुमचा व्यवसाय हा आता कमी कमी अधोगतीला येत चाललाय.
कमी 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 पूर्णपणे कमी.
आणखीन एक साहेब मुद्दा आम्हाला इथे ऐकायला मिळाला की इथे जी तुम्ही व्यावसायिक आहेत, काही लोक रहिवासी आहेत, ती पूर्वीपासून आहे, धरण झाल्यानंतरपासून.
पूर्वी धरण बांधायच्या अगोदरपासून आहे.
आहे ते.
होतं. आम्ही व्यापारी जे आहे का नाही इथे, आम्ही धरण बांधायच्या पायाच्या वेळेलाच आमच्या आई वडील इथं आलेले आहेत.
ही जागा नक्की तुमची, ही आपण हा परिसर बघतो, ही कोणाची जागा आहे?
हा प्रकल्पाची जागा आहे, कोयना प्रकल्प अक्वायर केलेली जागा.
म्हणजे गव्हर्नमेंटनं अक्वायर केलेली जागा आहे. त्याच्यात तुम्ही आहात आता.
आम्ही आहात, हा.
म्हणजे तुम्हाला अलॉटमेंट केलेली आहे.
हा, हो हो.
आता मला वाटतं पुढच्या बाजूला थोडी वन विभागाची पण जागा आहे.
नाही, वन विभाग जवळजवळ नाही, कोयना प्रकल्प जवळजवळ आहे.
प्रकल्प हा त्याची जागा आहे. पण आम्ही आता असं ऐकतोय की काही लोकांना तुम्हाला हे इथलं व्यवसाय किंवा घर सोडावं लागेल अशा पद्धतीचे नोटिसा दिल्यात प्रशासनानं.
हा, दिल्या, दिल्या, दिल्या.
हे काय खरं आहे, खरं आहे का होती?
हो, खरं आहे. नोटीस दिलेली आहेत की बाबा तुम्ही आता म्हणता तर तुम्हाला मी काढणार आहे, हे करणार आहे, काही कारणाचं थोडी जुजबी देतात आणि ते काय करतात, आम्हाला हॅरेसमेंट चाललेली आहे की बा तुम्हाला इथून आम्ही काढून टाकणार. आता आम्ही व्यापारी तर आमची तिसरी पिढी आहे, आमची तिसरी पिढी आहे. आता जर आम्ही आज जाऊ कुठं जाणार? आता माझं जवळजवळ 65 वय आहे.
बरोबर बरोबर
आता माझा जन्मच इथं झाला आणि मी आता जाणार कुठं, काय करणार, ही भीती वाटते आम्हाला.
एक तर व्यवसाय कमी झाला, आपली एवढे दुसऱ्या तिसऱ्या पिढीत करताय, तुमचं आता वयोमान सुद्धा राहिलं नाही, काय वेगळं काय करावं आणि आताची इथं सुविधा सुद्धा नाही.
व्यवसाय कमी झाला, राहिलं नाही, राहिलं नाही. काय करू शकतो. सुविधा नाही.
मला एक प्रश्न पडतो की ज्यावेळी कोयना धरण झालं ना, ह्याच्यातलेच आजूबाजूच्या परिसरातील काही गावं जी कर्जत तिकडे ते गेले, त्यांची अजूनही सुविधा नाही. म्हणजे प्रॉपर वेनं ज्याला योग्य पद्धतीनं कायद्यानुसार नियमानुसार पुनर्वसन व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही. म्हणजे त्यांच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद झाल्या आणि इथे जे दोन घास सुखानं तुम्ही खाताय, भले कमी जास्त असेल, ते सुद्धा आता ह्यांच्या जर डोक्यात आहे की तुम्हाला उठवायचं, तर मग काय नेमकं काय म्हणावं लागेल?
काय तेच की. आणि एक तर इथं रोजगाराची स्थिती काय कमी झाली, म्हणजे इथली जी कामं जी आहेत ती अर्धी कामं 45% आमचं पुढचं फुटपाथचं काम जे काय आहे ते जवळ 45% झालेलं आहे आणि अजून बाकीचं राहिलेलं तसंच. वरनं जे सांडवावरनं पाणी पडतं त्याच्यावरती वीज निर्मिती करायची, ते आता जवळजवळ 10-12 वर्ष ते बंदच आहे. आता ते जर पूर्ण झालं असतं तर त्याच्या आता सगळी कॉस्ट पूर्ण झाली असती, ते पैसे त्या कामाचे सगळे मिळून गेले असते शासनाला, पण ते काम प्रलंबित आहे, अजून चालू होत नाही, त्याच्यामुळे तो व्यवसायच नाही. बाकीचे बी या धरणाला इतके टप्पे आहेत की अजून चौथा टप्पाच व्हायचा आहे बाकी 11 टप्पे आहेत धरणाला, त्यातले अजून चौथा टप्पा पूर्ण व्हायचा आहे. बाकीचे टप्पे आहेत या धरण हे सोन्याची अंडे देणारी कोंबडी आहे, परंतु त्याकडे लक्षच नाही प्रशासनाचं.
आपल्या तालुक्यातले एक नेते आहेत शंभूराज देसाई, खरं तर यांच्याकडे जेव्हा पर्यटन खातं आलं, पर्यटन मंत्री झाले ते, त्यावेळी खरं तर तालुक्यातील लोकांच्या खूप मोठ्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अपेक्षा पल्लवित झाल्या होत्या.
हो, आहे.
मग इथल्या लोकांच्या पदरी आता निराशाच आम्ही ऐकतोय. नेमकं काय, ते काय इथे येत नाहीत का किंवा तुम्हाला
नाही, त्यांनी ते दिलंय आश्वासन, करतो म्हणतात, पण अजून त्या आमच्या बी लोकांचं, कार्यकर्त्यांचं, तिथल्या जनतेचं बी मागणी पाहिजे. त्यामुळे ते आता करतो म्हणतात, पण अजून त्यांनी काय अजून सुरुवात तर केलेली नाही दिसत.
आम्ही आता खरं तर डोंगरी महोत्सव सारखा महोत्सव जो डोंगर पठारात अशा अशा भागात व्हायला पाहिजे की जिथे लोकांना थोडं मार्गदर्शन मिळेल की छोटा मोठा व्यवसाय कमी भांडवलात किंवा अधिक भांडवलात कसा करता येईल, कसं तुम्हाला पर्यटक तुमच्याकडे करता येईल, हे ह्यासाठी खरं तर डोंगरी महोत्सवात शासन भरपूर खर्च करत आहे. पण शंभूराजांनी तर इकडं कुठे घेण्याच्या ऐवजी आता तो यांना मरळीत घेतला होता.
कोयना नगरमध्ये घेतला पाहिजे.
तुम्ही गेला होता का त्या महोत्सवाला?
गेलो होतो आम्ही, एक एक थोडं गेलो होतो, पण तो त्या साईडचा काही गरज नाही इकडे, खरं कोयनेतच घेतला पाहिजे. खरं हा डोंगरी मुलूक आहे आणि इथं बाकी तसा जर हे झालं तर चालना मिळेल. इथं आयुर्वेदाचं बाबतीत बी सगळं आहे. इकडं वनस्पती बी दुर्मिळ वनस्पती आहे आमच्या इकडं कोयना भागामध्ये, ज्या जगात मिळत नाही त्या कोयना भागात मिळतात.
म्हणजे हा डोंगरी महोत्सव जिथे आवश्यकता तिथं न घेता तिकडे घेतलाय, म्हणजे जखम रेड्याला आणि औषध पखालीला अशी अवस्था जर मंत्र्यांनी केली म्हणता येईल तुम्हाला. दुसरी गोष्ट, या नोटीसच्या मुद्द्यावर आपण परत येऊया. काही लोकांना असं काही लोकांचं आम्ही म्हणणं घेतलं आता, त्याने म्हणे काय ज्या लोकांची भाडी थकत आहेत त्यांना नोटीस दिलेत, पण दुसरी काही लोक म्हणतात नाही नाही असं काही नाही, आम्ही भाडं भरलंय तरी सुद्धा आम्हाला नोटीस दिलेत की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये हे खाली करावं लागेल, तुमचे घर असतील, दुकान असतील वगैरे. तर तुमच्या या इथल्या लोकांमध्ये आता त्याच्यावर काय विचार केला तुम्ही? तुम्ही उठून जाणार मग शासनाच्या?
आता आम्ही काय म्हणतोय, आम्ही शासनावर भांडणारच आहे शेवटी आम्ही, कारण का आम्ही जुने आहे हो, आम्ही तिसरी पिढी, आता आम्ही कुठं जाणार असं आहे ना. आम्ही त्याला शासनाला सांगणारच आहे ना, आम्ही आता कुठं जाणार आहे? आम्ही आता 60-65 वर्ष आमचे झाले, आता आम्ही कुठं जाणार, काय करणार?
आता ह्याच्यात कळीचा मुद्दा असा आहे, तुम्हाला स्थानिकांना इथून जर तुम्हाला विस्थापित करायचं असेल, जर धोरण असेल, तर मग हे पर्यटन इथं जे काय करणार आहेत, कोणाला आणून ठेवणार आहेत? काय तुमच्या कानावर येते, कोणासाठी हे पर्यटन करणार आहेत?
त्यांचं शासनाचं काय निर्णय आहे आणि काय त्यांचं चाललेलं आहे हे काय आम्हाला तर सर्वसामान्य माणसाला काय कळत नाही, अजून तरी काय कळत नाही.
कसं आहे, आता ह्या पाटण तालुक्यातल्याच काही भागामध्ये अदानीसारखे मोठे प्रोजेक्ट येतात, बाहेरच्या लोकांना मोठे आणतायत आणि स्थानिकांनी मग अशा परिस्थितीत कुठे जायचं किंवा काय?
बरोबर आहे. नाही, स्थानिकांना बळ देऊन जर इथं पर्यटन उभं केलं तर होऊ शकतं. तर स्थानिक बी त्यातले दर्दी आहेत, त्यांना माहिती आहे काय करावं, पण त्यांना बळ दिलं जात नाही ना.
हा मुद्दा आहे. ठीक आहे. हे कोयना धरण क्षेत्राच्या परिसरातील एक हॉटेल व्यावसायिक आहेत आणि त्यांची खंत त्यांनी आत्ताच नुकती व्यक्त केली की बाबा गेल्या 8-10 वर्षात धंदाच नाही आहे आम्हाला, आम्हाला आमच्या पुढे असा प्रश्न निर्माण झाला की आता जगायचं कसं. आपण आणखीन काही व्यावसायिकांशी आता बोलणार आहोत.
नमस्कार. आपण आता कोयना या धरण परिसरातील जे सुप्रसिद्ध असं नेहरू उद्यान आहे या परिसरात आलेलो आहोत. एकेकाळी या नेहरू उद्यानानं पर्यटकांची मांदियाळी खूप पाहिलेली आहे, पण आता आज स्थितीला काय अवस्था आहे, नेहरू उद्यानाची अवस्था आपण बघूया. तिथे पर्यटक येत आहेत की नाही तेही आपल्याला समजतंय आणि त्यानंतर इथले जे या परिसरात जे व्यवसाय आहेत त्यांची काय स्थिती आहे, पर्यटन गेल्या अर्धा वर्षात वाढले की कमी झाले ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता माझ्यासमोर इथे हॉटेल शिवकृपा जे नेहरू उद्यानाच्या बरोबर समोर आहे, या हॉटेलमध्ये आपण येतोय आता. साहेब नमस्ते.
नमस्ते.
बसून.
या इकडे.
येस.
आपलं नाव सांगा साहेब.
विनायक लक्ष्मण देसाई.
हे हॉटेल शिवकृपा नेहरू उद्यानाच्या एक्झॅक्टली समोर आहे, बरोबर का? म्हणजे मोक्याच्या ठिकाणी आपलं शिवकृपा हॉटेल आहे. ते कधी सुरू झालं?
हे 2000ला मी चालू केलं. 2000ला मी इथं येऊन झिरोमधनं छोटंसं माझं पहिलं होतं, 4 बाय 8चं हे होतं, फक्त झोपडं होतं. मी त्याच्या ह्याच्यावरती मी जवळजवळ बोट घेतली. बोटिंग घेतलं जवळजवळ मी 2005च्या दरम्यान याच्यामध्ये मी बोटिंग केलं. बोटिंग घेतल्याच्या नंतर मी बोटीच्या जीवावरती, माझ्या बोटिंगच्या जीवावरती मी ही सर्व ही इमारत उभी केली. या बोटीच्या जीवावरती म्हणजे फुल पब्लिक होतं, धंदा पाणी फुल होता. दिवसाला धंदा बोटिंगचा जवळजवळ 10-12 हजार धंदा होता. रविवार, शनिवार रविवार असला तर मध्ये असे कमी होते, पण शनिवार रविवार ते जास्त असायचं धंदा. एवढं पब्लिक असायचं इथं की फुल पब्लिक होतं.
म्हणजे 10 वर्षापूर्वीच तुम्ही सांगताय?
पूर्वीचं 2005च्या ह्याच्यामधलं सांगतो तुम्हाला. जे 2000चे बोटिंग चालू झालं, बोटिंग मीच चालू केले, कोणी चालू केले नाही इथं. स्टार्टला बोटिंग मीच इथं बोटिंग उतरवलं. बोटीचं लायसन काढले, लायसन आहे त्याच्यामध्ये, शासनाचं लायसन आहे बोटीचं. आणि ती बोट चालवली, बोटीच्या जीवावरती हे सर्व मी उभं केलं. हे <clears throat> उभं केल्याच्यानंतर जवळजवळ 10-12 वर्ष व्यवस्थित चाललं होतं सर्व. पर्यटकसुद्धा फुल होतं. इथली रिसॉर्टांना धंदा फुल होता, कारण रिसॉर्टचं MTDCला त्यावेळेला जवळजवळ 4-5 हजार रुपये नाईटचं होते, तरी लोक फुल होत होतं. इथं लोक येऊन विचारायचे, अहो मला राहायचं आहे रिसॉर्ट, आम्हाला राहायचं आहे. अहो नाही, तिथं एवढे एवढं रेट आहेत. नाही नाही, त्याच्या डबल देतो, पण आम्हाला इथंच राहायचं आहे, कारण बोटिंग बिटिंग इथंच आहे. म्हणून अशी त्यावेळेला एवढी परिस्थिती होती की रिसॉर्ट कमी पडत होती. आजच्या घडीला बोटिंग बंद झालं, तिथपासनं जे पब्लिक कमी झालं, ते आता ह्या मितीत सर्व सर्व हॉटेलच मोकळे. एकही हॉटेलमध्ये असं गेलं तर 4 कस्टमर मिळत नाहीत शोधूनसुद्धा. अशी सर्वजण प्रत्येकाच्या प्रत्येक धंद्याच्या याच्यावरती अवलंबून आहे. ज्यावेळी बोट चालू होती त्यावेळेला रिसॉर्ट चालवत होते. रिसॉर्ट चालल्याच्या नंतर खाली दुकानवाले, कोयनापेठ ही व्यवस्थित चालली होती. मग लोक इथनं गावाला म्हणजे गाव सोडून गेली नव्हती, कारण का धंदा मिळत होता. आज गावामध्ये अशी परिस्थिती झाली की 99% 25 ते 20% फक्त एका एका गावामध्ये लोक राहिलेली आहेत, ती पण मजबुरी मुलं बस, नाही तर त्यांना उद्योग नाही, काही नाही, काही नाही. काय इथं करणार? 10 वाजता गेलं की 10, 9 वाजता गेलं तर बाजारपेठ सुकसुकाट असते. एक दुकानवाले असतात, एक गिरायक आलं तर ते 50 जण बघते, माझ्याकडे येते का तिकडे जाते. अशी परिस्थिती आता कोयनेमधली आहे. म्हणजे हे
साहेब, मला एक सांगा, हे बोटिंग एक्झॅक्टली कधी बंद झालं आणि काय कारणानं बंद झालं?
शंभूराज देसाई निवडून आले, स्टार्ट आले की पहिला त्यांनी तोच ठोका चढवला की पहिलं बोटिंग बंद केलं. काही काही कारण नाही, कुणाची वित्तहानी नाही झालेली आहे, कुठं काही दुर्घटना नाही झालेली आहे. आणि असं बेदखल म्हणजे डायरेक्ट असं इनलॉजिकल किंवा कोण मनमानी असंही काही नाही चाललेलं आहे. ते इथून नेमाने त्यांचा इथं फॉर्म भरत होतो आपण, फॉरेस्टचा पास घेत होतो, फॉरेस्टला प्रति माणूस 30 रुपये फॉरेस्टला देत होतो आपण दर एका माणसाचे. त्याच्यामुळे ते पास देत होते आणि त्या पासावरती आपण बोटिंग चालवत होतो. असं इनडायरेक्टली कधी चाललं नाही. म्हणजे शासनाला सुद्धा आम्ही पैसे देत होतो फॉरेस्टला आणि त्याच्यानंतरच बोट फिरवत होते. म्हणजे तुमचा जो कस्टमर येणार आहे त्याचं नाव, पत्ता, फोन नंबर सर्व त्याच्यामध्ये त्या पासावरती सर्व आहे. हे असं नाही की तुम्ही कधी आला, गेला, फिरवला, असं काही नाही. असं म्हणजे आमतुंदी काहीच नव्हतं, रिगाली चालू होतं.
नव्हती.
त्याच्यामध्ये मच्छीमारी बंद केलं, बोटिंग बंद केलं. इकडं हे नेहरू गार्डन आहे, ह्याच्यामध्ये जे पूर्वीचं आहे त्याच्यातलं काहीच राहिलं नाही आतमध्ये.
भकास झालं.
भकास चाललं. लोक परत आलेत की शिव्या देत परत जाते ते. काय आज काहीच नाही, आज काही नाही. आज जवळजवळ 4 दिवस झाले इथं पाणी नाही
गार्डन.
गार्डनला. लोक काय म्हणतात, धरण बाजूला आहे, धरण तुमच्या बाजूला आहे, तुम्ही म्हणताय पाणी नाही. आम्हाला सांगताना लोकांना लाज वाटते. लाईट नाही. अहो काय इथं लाईट तयार होती, तुमच्या इथं लाईट नाही. अशी परिस्थिती ह्या कोयना भागामध्ये चालली की आंधळं धरते आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती चाललेली आहे. हे निधी येतोय, हे असं तयार होते, ते असं कुठेतरी खर्च करताय. जे करायचं आहे ते करणं झाले.
त्याच्याकडे नाही. म्हणजे आवश्यकता
जे आवश्यक आहे लोकांना, फुलं झाडं, बसायला लोन बिन हे असं सर्व पाहिजे. हे काहीच हे सर्व राहिले बाजूला, नको तेच आपलं पुढं उभं करून वीस आपल्या वेळ मारून ढकलून देते.
पर्यटनाच्या नावावरती काहीतरी आपली मनमानी कारभार सुरू आहे प्रशासनात असंच म्हणता येईल.
असंच चाललं, असंच चाललं.
साहेब,
ज्या ज्या तुम्हाला जर भूक लागली असेल तर तुम्हाला पाणी देऊन चालेल का? तुम्हाला नुसता कागद देऊन चालेल का? त्याला ज्याला ज्याला भूक लागली त्याला जेवणच द्यायला पाहिजे, तर त्याला ते हे होईल.
जेवणच द्यायला.
ज्यावर लोक इथं कशाला येतात की विश्रांतीसाठी, एक गार्डन, समाधान वाटायसाठी, त्याचं मन रुजण्यासाठी. आज एक गुलाबाचं एक झाड नाही तिथं, एक गुलाब मिळेना झाला आहे.
या ह्याच्यामध्ये पहिले पहिले असे लोक होते की मन मोह की सर्व दिवसभर त्यांचा बाहेर पाय निघत नव्हता. ते खेळणी आणले ते 2-4 वर्षाच्या आतमध्ये त्याचे तुकडं तुकडं झालेत. कोण तिकडं लक्ष लावणं झालं काय नाही. पोरं माळं येतात, एक वॉचमॅन, दोन इथं वॉचमॅन एक आहे, त्या वॉचमॅनना तिकीट पण फाडायचं आणि वॉचमॅनगिरी पण बघायची, सर्व त्यानंच बघायचं. काय बघायचं त्यानं? नुकसान होणारच ना. एक सिक्युरिटी, दोन सिक्युरिटी वाढवले तर इथला एक सिक्युरिटी उभा राहू शकतो, आतमध्ये खेळण्यामध्ये उभा राहू शकतो. म्हातारी माणसं बसणार नाहीत ना ज्या खेळण्यावरती जी.
तुम्हाला पर्यटन आता गेल्या अर्ध्या वर्षात कमी झालं असे आम्ही अनेक व्यावसायिकाशी त्यांच्याशी बोललो आता.
झालं, झालं, कमी झालं.
मग आता आपल्या तालुक्यातले शंभूराज देसाई हे पर्यटन मंत्री आहेत.
आहेत की, आहेत की,
तुम्ही त्यांच्याकडे काय आम्हाला अशा सुविधा द्या किंवा आमचं पर्यटन वाढण्यासाठी प्रयत्न करा वगैरे असं काही मागणी करत नाही का त्यांच्याकडे?
काय होते सांगतो ना, 2021ला भूस्खलन झालं. भूस्खलन झालं. भूस्खलनात 3 महिने आम्ही बोट वापरली आमची जीवाच्या पलीकडे, जीवाचं म्हणजे जीव हातात घेऊन एवढं त्यावेळेला वादळ वारं होतं. त्या बोटीमध्ये जी लोक इथली जे आणायला जी लोक आणायला गेली होती ना, ती सुद्धा बोटीमध्ये आज जर बसा बोटीमध्ये तर ती लोक बसत नाहीत. एवढा त्यांचा जीव त्यांनी मुठीत धरला होता. एवढं वादळ वाराने वादळ चालू होतं, लाटा एवढ्या चालू होत्या की बोट इथून तिथं जात नव्हती. असल्या जीवावर उदार राहून आम्ही 3 महिने बोटिंग केलं, त्या लोकांना बाहेर सेवा दिली, येणं जाणं केलं आम्ही. अजून आम्हाला त्याचा मोबदला मिळाला नाही अजूनही. म्हणजे शासनानं आमच्याकडे सर्व कागद आहेत त्याची की बाबा तुम्हाला काहीतरी दिला जाईल याचं.
बरोबर.
आज त्या माणसाला समोर आमदारांकडे गेलो की 4-5 वेळा आमदारांकडे गेलो की आम्ही, काय आलं, हाय नाही दिले पाठवून, हाय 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 द्या, प्रांतकडे जायचं, तहसीलदाराकडे जायचं, नाही तहसीलदार नाही वरती पाठवले, प्रांतकडे गेलं नाही वरती पाठवले. अरे वरती पाठवले तर आज किती 5 वर्ष होते, 5वं वर्ष चालू झालं, 5 वर्ष झालं अजून आम्हाला त्याचा मोबदला मिळाला नाही.
बरोबर. पर्यटकांशी आज आम्ही त्यांच्या काही पर्यटकांशी पण असं बोललो. खरं तर उघडपणे जास्त बोलाय कोण तयार होईना, तरी पण काही लोकांनी सांगितलं आता इथे जे पूर्वीचं वैभव होतं या काहीच नाही.
काहीच नाही.
आम्ही आता इथे काय पाहायला यायचं, काय मनोरंजन आणि खायला काय यायचं, काही नाही, सगळं ओस पडलेलं दिसतंय.
काहीच नाही. काही नाही, कुठं धबधबा, निसर्गाचा धबधबा आहे, निसर्गाचा आहे, तुमचा तुम्ही केलेलं नाही, निसर्गाचा आहे. तिथं तुम्हाला ते शासनाने तिथं 100 रुपये तिकीट केली एका माणसाला. काय आहे, निसर्गाचं पाणी पडतंय, तुम्ही फक्त पायऱ्या जायला केले ते तुम्ही 100 रुपये तिकीट केलं, तेव्हा माणूस एवढा लांब नाही येतोय, इथं जाऊन अरे 100 रुपये तिकीट म्हणल्यानंतर ते काय आहे तुम्हाला त्याच्या मनामध्ये आनंद घ्यायला येतोय का? नाही, फक्त जायचं, लांबनं बघायचं आणि परत यायचं.
त्याच्यामुळे ते लोक तिथंही लोक कमी झाली. जेव्हा पावसाचा जो जोर होता लोकांचा तोही कमी झाला ना.
पर्यटन खात्याकडून जो निधी उपलब्ध होतोय आपल्या तालुक्याला पर्यटन वाढीसाठी, मग तो नेमका इथे तर काय आम्हाला दिसला नाही त्याचा निधी पडलेला.
दिसत नाही.
मग तो निधी नेमका कुठे जातोय हा प्रश्न आहे तो.
दिसतच नाही. हा, तोही प्रश्न आहे. तो ते सांगतो, ह्यो काय निधी, यांचा निधी ह्या पडलाय 1.5 लाख, 3-3 लाखाचं हे हे आहे, हे 3 लाखाचं आहे, आतमध्ये 1.5 लाखाचं आहे. बघितलं आतमध्ये आपला तेवढं एवढंसं छप्पर आहे, ते 10,000मध्ये पण ते होणार नाही, ते 1.5 लाखाचं आहे, हे 3 लाखाचं आहे, अशी 4-5 आहेत. पुढे एक आतमध्ये एक पाण्याचं हे बनवले जवळजवळ हे करायला, त्याच्यामध्ये नुसतं गाळ आहे. काय लोकांनी ते नुसतं पाणी बघत जायचं इकडून तिकडं गोलवर. त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे ना. जे जम्पलिंग लॉन केले त्याच्यामध्ये जम्पलिंग लॉन आहे का? ते काहीच आहे ना.
म्हणजे थोडक्यात या ठिकाणी आता पर्यटन म्हणून काहीच नाही.
संपलं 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 संपलं. संपलं. या सलीमध्ये ज्या या डिसेंबरपासनं ते फेब्रुवारीपर्यंत, फेब्रुवारी एंडपर्यंत या इथं सली शाळेच्या सली येत होत्या.
हो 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 पाहिलं, आम्ही सुद्धा पाहिलं ते.
सलीला लावायला जागा नसायचा, सली इथं गाड्या लावायला एवढ्या सली होते, त्यातल्या आज 40%, 5% पण सली आलेली नाही.
गाड्या लावायला.
ज्यांना माहिती नाही ती येतात आहे, ती दुसऱ्या दुसऱ्या परत ती येतच येतच नाही.
येणार, येऊन जाणार.
कारण का काय आहेच नाही बघायला तर काय?
ऐका ना, तुम्ही जसे व्यावसायिक आहे, ते हॉटेल शिवकृपा आहे तुमचं, असेच या पेठमध्ये पण काही व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी आम्ही बोललो. तर काही लोकांना आता प्रशासनानं नोटिसा दिल्यात की तुम्हाला हे खाली करायचे काही व्यवसाय. काय नेमका प्रकार आहे हो याला? म्हणजे इथून
नाही, खाली खाली प्रकार म्हणजे काय आहे, त्यांना पहिली जागा दिलेली होती शासनानं, त्यांनी त्याच्या परत वाढवली, तो एक नियम, तो तो नेमबाजी आहे.
अतिक्रमण.
अतिक्रमण, ते अतिक्रमण तुम्हाला जे दिलंय त्या त्याच्यामध्ये तुम्ही हे बोला, तुम्हाला धंदा धंदा आहे नाही, पण तुम्ही अतिक्रमण जास्त करून वाढवत गेले तर त्याचा काय उपयोग आहे? हे तर बरोबर आहे. ते तुम्ही तो एक भोंगळ कार्यक्रम आहे म्हणून त्यांनी तो नोटीस दिलेला आहे.
नाही, पण एक दोन व्यावसायिक असं सांगितलं की तुम्ही बाबा भाडं भरलं का? नाही म्हणे, आम्ही आता पण व्यवस्थित भाडं भरलेलं आहे. मग भाडं भरलेलं असताना सुद्धा आम्हाला नोटीस आली की तुम्हाला हे खाली करा.
आता आम्हाला माझ्या
म्हणजे ह्या लोकांना विस्थापित करण्याचं काहीतरी डाव चाललाय असं काही लोकांचं म्हणणं आहे.
माझ्या जागेमध्ये पण मला नोटीस काढलं होतं ना, माझ्या स्वतःच्या जागेमध्ये पण मला नोटीस काढले. मी त्यांना सांगितलं माझा सातबारा आहे, मला नोटीस काढायचा काय प्रश्न येतो?
कशासाठी नोटीस काढलं होतं ते?
कशासाठी? हे उद्यान आहे, या उद्यानात माझी 4 एकर माझी जागा आतमध्ये आहे. या उद्यानामध्ये 4 एकर जागा आहे. हे उद्यान जे बनवलं तो उद्यानमधला मेन माणूस आहे तो माझा चुलता आहे. मेन माझा चुलता आहे. 1985 सालीला माझ्या चुलत्याने पहिला पत्रव्यवहार केले की इथं काहीतरी बनवा म्हणून, ते कुणीही बनवलं नाही. त्यावेळी त्यांनी 85 साली उपोषण केलं मंत्रालयासमोर जाऊन त्यावेळेला शिवाजीराव निलंगेकर मुख्यमंत्री होते. त्यांनी त्या माणसं पाठवून त्यांना बोलून घेतलं की तुमचं काय नेमकं कशासाठी उपोषण आहे, तुमच्या कशासाठी तुम्ही उपोषण चालले, काय म्हणून करताय. म्हणून त्यावेळेला त्यांना मंत्रालयात घेऊन गेले. त्यावेळी त्यांनी सांगितलं की असंच आहे, ज्यावेळी नेहरू आले होते, नेहरूने माझ्या पाठीवरती थाप मारली की इथला जो शिक्षणवाला किंवा माहिती माणूसवाला कोण SSC पासवाला, तर एक GR Desai म्हणून होते. <coughs> म्हणून त्यांची इथं सभा झाली आणि त्या सभेसाठी आमच्या चुलत्यांनी बरेच पत्रव्यवहार केले की त्याचं काहीतरी इथं स्मृती बनवा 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 बनवून, म्हणून त्याचं काही कोणी बनवून लास्टला त्यांना उपोषण करायला लागलं. त्यावेळेला हे 93ला 93-94ला हे उद्यान झालं.
त्यावेळेस मला एक सांगा, तुमचं नाव परत एकदा सांगा.
विनायक लक्ष्मण देसाई.
विनायक लक्ष्मण देसाई.
GR
आता तुम्ही सांगितलं की बाबा इथं भूसंकलन सारखी घटना घडली होती, दुर्दैवी घटना होती, त्यावेळी तुमचं फार मोठं योगदान आहे बोटीच्या माध्यमातून
अख्ख्या जगाला, अख्ख्या भागाला, अख्ख्या तालुक्याला आणि जिल्ह्याला माहिती आहे.
त्याच्या व्यतिरिक्त बरंचसं तुमचं इथं योगदान आहे. बोटिंग तुम्ही सुरुवात केली, सुरुवातीस पर्यटन चांगलं वाढलं होतं. म्हणजे तुमच्यासारखी व्यक्ती सुद्धा कमी शिक्षित असून सुद्धा पर्यटन वाढीसाठी जर काही करू शकते, म्हणजे तुमचं योगदान थोडक्यात मोठं आहे. मग असं योगदान असताना आज तुमचं कुटुंब आहे या छोट्याशा व्यवसायावरती, आज तुमच्यावरती जवळपास उपासमारीची वेळ आली का तर पर्यटन नाहीये.
आली म्हणून तर सांगतो ना, सर्व मुलं बाळं सर्व मुंबईला घालून मी एकटा इथं थांबले, धंदाच नाही. हे वैभव बंद करायचं, बंद होऊ नये म्हणून एकटा इथं थांबलोय, नाही तर सर्व मुंबईमध्ये गेलेले आहेत मोलमजुरीसाठी.
म्हणजे स्थानिक तुमच्यासारख्या स्थानिकांचं पर्यटनाच्या माध्यमातून भरभराट आर्थिक प्रगती व्हावी हे तर बाजूलाच राहिलं, पण तुम्ही आता अन्नाला काही लोक महाग झाले अशी अवस्था आली.
धंदाच नाही.
ही खरं तर आजच्या राजकीय लोकांची शोकांतिका किंवा प्रशासनाच्या कारभाराची शोकांतिका म्हणावी लागेल. धन्यवाद.